नंतर तुम्ही म्हणा की ते ते आता बघतील म्हणून जर तुम्ही गेल्या बाजूला आम्हालाही अडचण येते. त्यामुळं माझी विनंती आहे की हे सर्व जुळलं पाहिजे, जमून आणा. हे काम तुमच्याशिवाय कोणी करू शकत नाही याची मला जाणीव आहे. आणि सपकाळ साहेब, सोमठाणकर साहेबाचा आम्हाला उपयोग, सोमठाणकर साहेब तुमचा उपयोग आम्हाला जिल्हाभर होणार आहे. लिंगायत समाजाचे तुम्ही प्रमुख कार्यकर्ते आहात, तुम्ही जोड लावू शकता. तुमचे समाज आमच्यापासून थोडासा थोडं थोडा काँग्रेस पक्षापासून दूर आहे, त्यांना जवळ घेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आता तुम्ही आलात, दुधात साखर पडल्यासारखं झालं आपण. आता निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्ही सांगाल ते आम्ही ऐकू. भिंगे साहेब, तुम्ही सायकल तुम्ही सांगले ते बी ऐकू, काही अडचण नाही आमची. आम्हाला मोकळ्यापणाने राजकारण करायचं आणि आपणाला काँग्रेस पक्ष वाढवायचा एवढंच मनामध्ये उद्देश आहे, ध्येय आहे आमच्या मनासमोर, आमच्या समोर. त्यामुळं आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं, मला वाटलं नाही काल आल्यानंतर मी दोन दिवसाखाली आलो, टेंट भरते की नाही की वाटलं, आभाळ पाऊस बघा आपल्याला देवसुद्धा साथ दिलाय, त्या राष्ट्रवादीला देवसुद्धा साथ द्यायला तयार नाही. त्यांचा सभा होताना लोकांना खुर्च्या दोस्तावर घ्यावं लागले, ते फोटो आले पेपरला बघितले आम्ही. आपल्याला खुर्च्या आपल्या खाली आहेत, वरी नाहीत, तुम्ही खुर्चीवर आहात. हे फरक आहे आमच्या सभेमध्ये आणि त्या सभेमध्ये. आणि ही सभा ऐतिहासिक सभा आहे, इतिहास घडवणारी आहे, या तालुक्याला एक आगळा वेगळा कार्यक्रम देणारी सभा आहे, काँग्रेस पक्षाला मजबूत करणारी सभा आहे. हर्ष हर्षवर्धन साहेबाला आपल्याला एक आता गिफ्ट द्यायचं आहे. हर्षवर्धन साहेब, ही सभा ऐतिहासिक आहे, वेगळी आहे. ते राष्ट्रवादीच्या सभेला पाणीच पाणी, आणि आता आबाळ येऊ लागले, मलाही जास्त काही सांगू, पण तुम्ही काळजी करू नका, आबाळ आलं तरी पाणी पडणार नाही आणि शंभर टक्के सभा ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महापालिका असेल, या सर्व आणि तुमच्या तर तुमच्या खास करून या तालुक्यामध्ये आपला तिरंगा कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसचा फडकल्याशिवाय आपण सर्वांनी राहायचं नाही, हेच मनामध्ये खूणगाठ बांधा. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे, आमच्या विनंतीला मानून आपण आलात, या शहरातल्या सर्वांच्या विनंतीला मानून आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि हर्ष हर्षवर्धन साहेबांना एकच सांगा की आम्ही काँग्रेस सोबत आहोत, एवढंच हातवारी करून पंजाब म्हणून सांगा, एवढीच विनंती करतो आपल्याला. धन्यवाद.
काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पार्टीचा धन्यवाद. आदरणीय सपकाळ साहेब, फक्त पाठीवर हात.